मित्रांनो, माझ्या गावदेवाचं जे मंदिर आहे अचलेश्वराचं, त्या मंदिराच्या परिसरातील हा पाण्याचा झरा अगदी असं बघायला गेलं तर हा पाण्याचा झरा अगदी मनामध्ये घर करूनच बसला आहे. हे सकाळच्या मंद वाऱ्यासोबत या झऱ्याचा टपटप आवाज ऐकून मन अगदी शांत होतं. तसंच मंदिरातील जो घंटानाद असतो सकाळचा असेल आणि नैसर्गिक झऱ्याचा जो आवाज आहे तो सुरावट एकत्र मिळून एक वेगळाच भक्तिभाव निर्माण होतो. आणि या झऱ्याचं वैशिष्ट्य म्हणजे हा पाण्याचा झरा वर्षाचे बाराही महिने ते सुरूच असतो. आणि आमच्या गावकऱ्यांची एक प्रथा आहे, आम्ही जेव्हाही कधी मंदिरामध्ये प्रवेश करतो तर प्रथम इथे येऊन आपले हातपाय स्वच्छ धुतो, आम्ही पाण्याचा घोट देखील इथे पितो आणि मगच आपल्या देवळामध्ये प्रवेश करतो. कायम आमच्या मंदिरामध्ये कोणी जरी बाहेरून देखील कोणी आलं तर सुरुवातीला ते इथेच येतात, स्वच्छ हातपाय धुतात आणि हे पाणी पिण्यासारखंही आहे, आम्ही पाणी पितो देखील. आणि हेच पाणी पिऊन नंतर आम्ही एकदम फ्रेश होऊन आम्ही मंदिरामध्ये आतमध्ये प्रवेश करतो. या झऱ्याचं पाणी जसं निर्मळ आहे तसंच इथलं वातावरणही, इथं जो पाण्याचा जो थंड स्पर्श आहे आणि सभोवतालची हिरवाई जी हिरवाई आसपास पसरली आहे ती मनाला एक नवसंजीवनी देऊन जाते. मित्रांनो, मंदिराच्या बाजूचा हा जो झरा आहे तो देवाच्या दर्शनासोबत मिळणारे निसर्ग दर्शनच, जणू आपल्या आत्म्याला शांत करणारा एक छोटासा अनुभव. मित्रांनो, माणसाच्या आयुष्यात मंदिर हे केवळ पूजा अर्चना करण्याचे ठिकाण नाही आहे, तर मनाला शांततेचा स्पर्श देणारं एक पवित्र स्थान आहे. आणि या शांततेला अधिक गहिरा करतो, विस्तृत अर्थ देतात ते म्हणजे मंदिराभोवती पसरलेली निसर्ग हिरवाई, झाडांची सावली, फुलांचा सुगंध, पक्ष्यांची किलबिल आणि वाऱ्याचा स्पर्श, हे सगळं जणू मंदिराच्या प्रत्येक दगडाशी एकरूप झालेलं असतं. रत्नागिरी जिल्ह्यातील लांजा तालुक्यातील रूण हे छोटेखानी पण निसर्गरम्य असं माझं गाव. हिरवाईने मढलेले डोंगर आणि प्रसन्न वातावरणासाठी ओळखलं जातं. त्याच गावाच्या हृदयात वसलेलं अचलेश्वराचं हे आमचं मंदिर हे आम्हा स्थानिकांसाठी श्रद्धास्थानच. दैवताप्रती असलेली भक्ती, गावातील मनमोकळेपणा आणि सह्याद्रीच्या कुशीतले हे देवस्थान, या सर्व गोष्टींचा अनुभव घेताना मन नकळत शांत होऊन जातं.
तीन कॅमेरे मंडपामध्ये. हे घाम पाहिले काय लाकडाचे वगैरे हे उघडे वगैरे.
आमच्या या गावदेवाचं मंदिर शांत, गर्दीपासून दूर असलेलं मंदिर आहे. निसर्ग आणि अध्यात्माचा संगम आपल्याला इथं खूप जवळून पाहायला मिळतो. आपली जी महाराष्ट्राची कोकणी परंपरेची जो अनुभव घ्यायचा असेल आपल्याला, तर नक्कीच अचलेश्वर मंदिर तुमच्यासाठी एक उत्तम ठिकाण आहे.
इथं C C T V. C C T V. C C T V.
मंदिरातील शांतता आणि निसर्गातील सौम्यता ही आम्हा भक्तांसाठी जणू एक वरदानच आहे. पूजा अर्चना करताना या ज्या हिरव्या झाडी आहेत, या हिरव्या झाडातून येणारा गार वारा मनामध्ये भक्तिभाव वाढवतो. देवाच्या आनंद स्मितामागे हीच हिरवाई जणू देवाची एक वरदानरूपी छाया असते. व्हिडिओच्या सुरुवातीला जो मी पाण्याचा झरा दाखवला होता, ज्याने आम्ही हातपाय स्वच्छ धुवून देवळामध्ये प्रवेश करतो, मित्रांनो तो जो पाण्याचा झरा आहे तो या ठिकाणाहून येतो. ही आमची पाण्याची तळी आहे. हे पूर्णपणे बांधलेली आहे ती त्या काळामध्येच. त्याच्यामध्ये अजून देखील पाणी असतं, बाराही महिने साचून असतं. तर इथूनच हे पाणी खाली जातं खालच्या साईडला. तुम्हाला मी व्हिडिओमध्ये वरून पण दाखवतो नक्की आतमध्ये कसं आहे ते.
खाली उतरू शकतो? इथून इथून.
तर माझ्या व्हिडिओमार्फत तुम्हाला माझ्या गावदेवाचं मंदिर देखील पाहायला मिळालं असेल, जे निसर्गाच्या कुशीमध्ये वसलेलं आहे. आमचं हे जे श्रद्धास्थान अचलेश्वराचं मंदिर. तर मित्रांनो, माझा लहानसा प्रयत्न होता की या व्हिडिओमार्फत तुम्हाला संपूर्ण देवळ दाखवावं, शो करावा. तर नक्कीच जर ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर कमेंट करून मला नक्कीच कळवा. माझी काही चुकी झाली असेल तर नक्की त्याची क्षमस्व. बाकी चॅनल.